नमस्कार मंडळी, कोबीच्या वड्या तुम्ही करून खाल्ल्याही असतील, पण कोबी बटाटा वडी नाव ऐकलं आहे कधी? नाही ना? तर आज मी तुम्हाला वेगळ्या प्रकारची कोबी बटाटा वडी बनवायची नवीन पद्धत दाखवणार आहे. चला तर मग लक्ष्मी किचनमध्ये. हा अर्धा किलो कोबी आहे. याला स्वच्छ धुवून किसणीच्या सर्वात मोठ्या होलमधून किसून घ्यायचे आहे. कोबी किसताना पूर्ण कोबी तर कधीच किसून होत नाही, त्याची पाने थोडी थोडी का होईना गळून पडतात. आता तीच पाने अशी पूर्ण एकत्रित करून चांगली बारीक चिरून घ्यायची. जशी आपण कोबी किसून घेतला त्याप्रमाणे एकदम बारीक चिरून घ्यायची आहेत. बारीक चिरलेला कोबी कोबीच्या किसमध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आणि याला मोठ्या बाऊलमध्ये काढून घ्यायचा आहे. कोबी किसून झाला. आता एक मोठा बटाटा घ्यायचा, स्वच्छ धुवून तो सुद्धा मोठ्या होलनेच किसून घ्यायचा. बटाटा किसून झाल्यानंतर लगेच एकत्र न करता पूर्ण बटाट्याचा किस दोन्ही हातामध्ये घेऊन त्याचा गोळा करून पूर्णपणे पाणी निथळून काढायचे. पूर्णपणे पाणी निथळून काढल्यावर बटाटा असा ड्राय होतो. आता याला बाजूला ठेवून देऊया. बटाट्याचं निथळून काढलेलं पाणी फेकून न देता वाटीमध्ये काढून घ्या. चेहऱ्याला लावण्यासाठी याचा उपयोग करता येतो. वाटी बाजूला ठेवून कोबीचे सुद्धा बटाट्याप्रमाणे पूर्ण पाणी निथळून घ्यायचे. बटाटा आणि कोबी यांच्या किसचं पाणी जर आपण निथळून नाही काढलं तर पीठ जास्त खेचून घेतं आणि कितीही पीठ घातलं तरी त्याचा गोळा तयार होत नाही आणि त्याच्यामुळे वडीसुद्धा क्रिस्पी होत नाही. आता दोन्ही किस मोठ्या बाऊलमध्ये काढून घ्यायचे. दोन्ही किस एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे. आता याला मी बाजूला ठेवते आणि ठेचा तयार करायला घेऊया. तर सात आठ हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या आणि पाव इंच आल्याचा तुकडा आणि याच्यामध्ये चांगले दोन चमचे जिरे घालून घ्यायचे आणि पाणी न घालता कोरडेच वाटून घ्यायचे. जाडसर मिरची वाटून घेतल्यावर मूठभर कोथिंबीर घ्यायची, स्वच्छ धुवून तिला बारीक चिरून घ्यायची. आता पुढची तयारी करायची. स्टीमरमध्ये स्टँड ठेवून पाणी घालून घ्यायचे. मंद आचेवर झाकण ठेवून पाण्याला उकळी येईपर्यंत वडीचे पीठ भिजवायला घ्यायचे. एकत्रित केलेल्या किसमध्ये मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा.
पीठ घालायच्या आधी मिरचीचा ठेचा पहिला घालून घ्यायचा, कारण का सर्व मिरची सारखी लागल्याने वडीला चव चांगली लागते. आता याच्यामध्ये एक एक करून पीठ घालून घ्यायचे. दोन मोठे चमचे चण्याचे पीठ घालून घ्यायचे आणि एक चमचा तांदळाचे पीठ घालून घ्यायचे. त्याच चमच्याने दोन चमचे बाजरीचे पीठ घालून घ्यायचे. बाजरीचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ घाला. एक टीस्पून हळद घालून घ्यायची. चिरून घेतलेली बारीक कोथिंबीर घालून घ्यायची. अजून छान वडी लागण्यासाठी याच्यामध्ये दोन टेबलस्पून सफेद तीळ घालून घ्यायचे, म्हणजे वडी खूप छान क्रिस्पी होते. चिमटीभर हिंग घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. सर्व साहित्य घालून घेतल्यानंतर सगळे असे एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे आणि याच्यामध्ये पाण्याचा जरासुद्धा वापर न करता पीठ चांगले घट्ट मळून घ्यायचे आहे, तरच वडी क्रिस्पी होते. मी दाखविल्याप्रमाणे तुम्ही वडी करायला घेतली तर अजिबात चुकणार नाही. मस्त असा गोळा तयार झाला आहे. आता ताटावरती ब्रशने चांगले असे तेल लावून घ्यायचे. ब्रश नसेल तर हाताने तेल लावून घ्या. वडीचा गोळा थापायच्या आधी सफेद तीळ असे ताटामध्ये पसरून घ्यायचे. नंतर वडीचा गोळा असा हातामध्ये घेऊन गोल गरगरीत करून थोडा हाताने थापून नंतर ताटलीवरती अशा प्रकारे थापून घ्यायचे. मध्ये किंवा कडेला जाड न करता सर्व बाजूनी पीठ ताटलीमध्ये सारखे थापून झाले पाहिजे. आता वरतून सुद्धा तीळ असे भुरभुरून द्यायचे. दिसायलाही छान दिसते आणि खायला सुद्धा चविष्ट. झाकण काढून बघूया. पाण्याला चांगली उकळी आली. आता याच्यावरती वडीचं ताट ठेवून व्यवस्थित झाकण लावून वीस मिनिटे वडी चांगली वाफवून घ्यायची. वीस मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे आणि चमच्याने चेक करून बघायचे वडी शिजली की नाही. वडी चांगली शिजवून झाली. आता ताटली बाहेर काढून घेऊया आणि थंड करून घेतल्यानंतर वडी कापताना आपल्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठी साईज करून वड्या अशा कापून घ्यायच्या. वड्या पाडून झाल्यावरती वडी कडेला न काढता मधल्या भागाकडून वडी काढायला सुरुवात करायची.
नंतर एक एक करून वड्या सहज निघतात. वड्या मी डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करणार आहे. तर तव्याला असे चांगले तेल लावून घेतले. तुम्हाला जर का वड्या तळून काढायच्या असतील तर तळून काढा, खूप छान होतात. माझ्या घरच्या लोकांना कमी तेलाची वडी पाहिजे म्हणून मी शॅलो फ्राय करते. आता एक एक करून वड्या तव्यावर ठेवून द्यायच्या. आठ ते नऊ वड्या तव्यावर ठेवल्यावरती ब्रशने पुन्हा एकदा वडीवर तेल लावून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडी कमी ठेवून दोन मिनिट होऊन द्यायचे. नंतर एक एक करून वडी अशी पलटी करून घ्यायची. मोठ्या आचेवरती वडी नका तळू किंवा शॅलो फ्राय नका करू, दोन्ही बाजूला घातलेले तीळ जळून जातील. तर मीडियमपेक्षा फ्लेम कमी करून वडी डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून घ्या. वडी मस्त अशी दोन्ही बाजूनी छान खरपूस शॅलो फ्राय झाली. आता याला मी एक एक करून प्लेटमध्ये काढून घेते. तव्यावर सांडलेले तीळ ब्रशने असे किंवा कलथ्याने बाजूला काढून घ्यायचे. नंतर दुसऱ्या वड्या तव्यावर फ्राय करायला घ्यायच्या. तर अशा प्रकारे सर्व वड्या मी फ्राय करून घेतल्या. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे वड्या करून बघा, नंतर मला कमेंट्स करून सांगा. अशी ही वडीची वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.